मित्रांनो नमस्कार, yogi W70 तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे पार्थचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आम्ही आले आहेत जेटीवर फिरण्यासाठी. तर जलसारला आलेलं आहे. ते बघा, हा हा रस्ता जातो तो जेटीसाठी जातो. आता आपण जात आहेत जेटीच्या मार्गे, हा रस्ता आहे जेटीसाठी जाण्यासाठी.
मित्रांनो, आपण पाहत आहेत हा रस्ता आहे तो जेटीवर जातो आणि सपाल्याकरांसाठी आणि विरारवाल्यांसाठी हा रस्ता खूप म्हणजेच अगदी जवळचं अंतर झालेलं आहे या जेटीमुळे. आणि शिप आली असे वाटते, कारण आता फोर व्हीलर आणि बाईक येत आहेत, म्हणजे जेट आली असेल. आणि आम्ही पण आता थोड्या वेळाने पोचणार आहेत. हे बघा, इथे रेट लावलेला आहे, कोणत्या वाहनाला किती रेट लागणार आहे तो. तर इथे बोर्ड लावलेला आहे आणि हे तिकीट काउंटर आहे. तिकीट मिळालं आहे आणि बोट पण निघाले आहे. थोडा वेळ झाला तिकीट काढण्यासाठी, गर्दी होती, भरपूर गर्दी आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतील, तर हे बघा गर्दी किती आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो मी तेव्हा गर्दी आहे आज, कारण रविवार आहे आणि थोडा पार्थ पण थोडा टाईमपास करत आहे, कारण बोट येण्याला भरपूर वेळ आहे. आता ही बोट आलेली आहे, दोन बोटे असल्याकारणाने एक बोट गेल्यानंतर एक बोट लगेच येते, तिकडनं बोट सुटते आणि इकडनं पण एक बोट सुटते, अशी दोन्ही बाजूने एकदाच बोट सुटते. म्हणजे या टायमाला आपण जाऊ शकेल. आणि आपण समोर पाहत आहेत की गर्दी भरपूर आहे. रविवार असल्याकारणाने तिकडची लोकं इकडे येतात फिरायला, इकडची लोकं तिकडे जातात, काही फक्त प्रवासी म्हणून जातात. आम्ही पण प्रवासी तिकीट काढलं आहे. प्रवासी तिकीट एका व्यक्तीचे फक्त 50 रुपये आहे. म्हणजे फक्त आपल्याला जायचं आहे आणि बोटीतून उतरायचं नाही म्हणजे तर रिटर्न यायचं आहे. चला तर आता आम्ही पण निघत आहेत बोटीत जाण्यासाठी आणि खूप मजा येईल, कारण लहान मुलांना पण खूप मजा येईल. तर आपण पाहत आहेत लहान मुलं पण आहेत, तर त्यांना पण खूप मजा आलेली आहे. एकदमची बोट कधी खाली होते आणि आम्ही कधी जाऊन बोटीमध्ये चढतात आणि बोटीचा आनंद घेत आहेत. समुद्रामध्ये जी बोट जाणार आहे त्याचा आनंद घेणार आहे सर्व मुलं. तर चला आता आम्ही जात आहेत बोटीमध्ये. एक नंबर. मित्रांनो, आपण पाहत आहेत आम्ही वरच्या बाजूला आहेत आणि वरच्या बाजूने दिसत आहे की आता फोर व्हीलर लागत आहेत. सर्व जे ओपन आहे जागा त्यात सर्व फोर व्हीलर लागणार आहे आणि बऱ्याचशा फोर व्हीलर उभे राहिल्या आहेत. मोजल्या गेल्या आहेत तर 20 फोर व्हीलर एकाच वेळी ह्या शिपमधून जातात.
आणि आता थोड्या वेळाने सुटणार आहे. तर आपण पाहू शकतील की आनंद घेत आहेत सर्व, पर्यटकासारखे सर्व आलेले आहेत आणि फोटोशूट चालू आहे. आणि आपत्कालीनसाठी हे नंबर दिलेले आहेत, कधीही गरज लागू शकतो. आता बोट सुटण्यासाठी तयार आहे आणि कॅप्टनने बोट सोडलेली आहे. तर चला मित्रांनो, खूप आनंद घेत आहेत. आज आपण पण आनंद घेऊया असा विचार करून आज आम्ही आलेले आहेत. मित्रांनो, आपण पाहिलं तर सर्व आनंद घेत आहेत, कारण आताच 15 दिवस झाले आहेत शिप चालू होऊन आणि सर्व त्याचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. काही पर्यटक म्हणून येतात, कारण हा आनंद आपल्याला फक्त गोव्याला गेल्यानंतरच भेटतो. तर आपल्या भागात चालू झालेला आहे, त्यामुळे सर्वजण आनंद घेत आहेत. आणि ही शिप आलेली आहे आता मारंबळपाड्याकडून तर सफाळ्याकडे जात आहे, म्हणजे जलसारकडे जात आहे. आणि आमचे सर्व, हे बघा, आपण काका पण पाहतील, खूप आनंद घेत आहेत, फोटोशूट करत आहेत. आता आमची शिप आहे ती मारंबळपाड्याकडे लागलेली आहे. हे बघा, ही मारंबळपाड्याची जेटी आहे आणि तिथे आमची शिप लागली आहे. आता पूर्ण खाली होईल आणि पुन्हा भरून जाईल इथे. हे बघा, आपण पाहू शकतो तर बरेच लोक आहेत आणि हे बघा, लहान मुलांना खूप आनंद झाला आहे. या शिपमध्ये कधी चढतो आणि ह्याचा आनंद कधी घेतो. तर ही विरारची मंडळी आहे, ती ह्या शिपचा आनंद घेण्यासाठी आलेली आहेत. तर मित्रांनो, या शिपमध्ये आल्यानंतर बरीचशी ओळखीची मंडळी भेटली. ती पण आमच्यासारखी फिरण्यासाठी आली होती, काही विरारला गेली होती.
मित्रांनो, खूप मस्त वाटलं जेटीमध्ये जाऊन आणि आपण पण या संडे दिवशी, कारण मुलांना सुट्टी असते त्या दिवशी या आणि नक्कीच एकदा आनंद घ्या या जेटीचा. चला. तर आपण पाहू शकतील मित्रांनो, तर सर्वजण फिरण्यासाठी बहुतेक आलेले आहे, कारण आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी खूप गर्दी जास्त असते. जास्त करून कार भरपूर आहेत आणि बाईक पण असतात. तर नक्कीच आनंद घ्या. जर व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.